वैष्णवी हगवणेच्या हुंडाबळीनंतर झी चोवीस तासनं जनजागृती मोहीम आता हाती घेतली आहे. मी हुंडा घेणार नाही आणि देणार नाही अशी शपथ झी चोवीस तासनं नागरिकांना घ्यायला लावली.
मी गीता पाटील झी चोवीस तासच्या माध्यमातून बोलते की मी माझ्या मुलांच्या लग्नात हुंडा घेणार नाही.
मी सौरंजना महेश जाधव झी चोवीस तासच्या माध्यमातून शपथ घेते की मी माझ्या मुलाच्या लग्नात हुंडा घेणार नाही व मुलीच्या लग्नात देणार नाही.
झी चोवीस तासच्या माध्यमातून शपथ घेते की मी माझ्या मुलाच्या लग्नात हुंडा घेणार नाही आणि मुलीच्या लग्नात हुंडा देणारही नाही.
मी आनंद झी चोवीस तासच्या माध्यमातून शपथ घेतो की मी हुंडा घेणार नाही.
नमस्कार, मी सिद्धी महेश कदम. मी अशी शपथ घेते की मी कधीच कोणाला हुंडा देणार नाही.
पुण्यामध्ये वैष्णवीसोबत जे काही झालं ते अतिशय निंदनीय आहे. मी शपथ घेते की मी हुंडा देणार नाही. Justice for Vaishnavi.
नमस्कार, माझं नाव दिशिता. पुण्यामध्ये जी घटना घडलेली आहे ती अतिशय निंदनीय आहे. मी शपथ घेते की मी हुंडा देणार नाही.